मित्रांनो, गणपती विसर्जनाला आलेलो आणि मित्रांनी आपल्याला काय दिलं बघा, वडापाव. वडापाव सर्वांनी इकडे बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना. चला तर मित्रांनो,
सोल्या भेटून दे लोकांना.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर पहिलं तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत ते म्हणजे गौरी गणपतीचे विसर्जन, म्हणजे 5 दिवसाचे विसर्जन. तर मित्रांनो, मी आहे तो म्हणजे अलिबागमध्ये. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा दिव्यागरचा अलिबागला काय करतोय? तर मित्रांनो, आपले गणपती येतात ते म्हणजे अलिबागला. पहिले गावाला यायचे दिव्यागरला, पण 2 वर्षापासून अलिबागमध्ये येतात. तर चला, अलिबागमध्ये कशा प्रकारे गौरी गणपतीचे विसर्जन केले जाते ते दाखवणार आहे या व्हिडिओतून. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता लास्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे बघू शकता पार्किंगमध्ये आलो आहे. घरामध्ये थोडासा आवाज जास्त होता, त्यामुळे आपल्याला शूट नाही करताना आला घरामध्ये. तर चला मित्रांनो, तुम्हाला आमचे गणपतीचे दर्शन घडवतो. तर इकडे बघू शकता दादा प्रसाद करतोय आणि हे आहे ते म्हणजे आई. तर पहिले तर बाप्पाचे दर्शन घेऊया मित्रांनो. ओरिजिनल आई, हाय कर. <laughs> तर आपली इथे प्रसादाची हे चालले. हा दादा आहे माझा आणि हा कृतिक. कृतिक. तर मित्रांनो, थोड्या वेळाने आपल्या बाप्पाची आरती होईल आणि शेवटची आरती मित्रांनो. आणि ही आहे ते म्हणजे बाप्पाचे जाण्याची तयारी. शिदोरी वगैरे भरून ठेवलेली आहे बाप्पाला नेण्यासाठी. आची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माल मुक्त फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे बाधो कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित घर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, ऋण चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे भान कामना पूर्ती. जय देव जय देव. लाग तुझ घर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पायी चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे भान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे भान कामना पूर्ती. जय देव जय देव. अंगण वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन नमे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या गणं तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रसिद्ध व्हावा, करोमि यत्नं सकल प्रयत्नं नारायण हरी समर्प. आशिषो कृष्ण दामोदर वासुदेव हरी, श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका महागणेश. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाता मुक्ती, कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझविन शंभो मज कोण. मोरया मोरया मी बालताने तुझीच सेवा करू कायाने, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल तू बालकोटी. मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
बाप्पा.
मोरया.
असं ते म्हणजे तिकडे आपल्या घराकडे तो घराकडे तो चालतं असं बाहेर.
आराम.
जरा आपल्या आपल्या
हम्म.
पूजा.
नाही एक काम करू शकतो, हे जर खालती येतोय ना
मग मी आलेलो 4 वाजता
घराकडे दाखव,
थांबा, असंच थांबा 2 मिनिटं असंच.
हलतोय त्या गणपतीला धरून.
घराकडे
हा
उदबत्ती घाला कसं ते नाही.
ये तू ये.
चल असू दे, चल असू दे.
हे तो गणपती बाप्पा जगमग. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
मोरया, लवकर या.
खाली नको करू घे, मी उचलतो.
गणपती बाप्पा
आना है, आना ही होगा.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन।
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. जिनल कृती मोरया मोरया लवकर या.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया.
ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली.
मित्रांनो, कॉपीराईट मजबूत बसणार आहे मला. अरे नाचा थोडं. अरे जिना जिना
पालखी चिंतामणीची पालखी माझ्या बाप्पाची पालखी दिशा मोरया.
निघाली. जिनाल जिनाल जिनाल.
किती विघ्न हरत्या तुझी सांग रूपे, तुझी किती नावे मोरया. वरशक्तीचा अनयुक्तीचा गणराया देई आम्हाला, या घोरतनी लावून दिवा तोडा हो पाशाला. बळ आता तू बाप्पा मोरया.
मित्रांनो, आता फायनली पोहोचलोय ते म्हणजे अलिबाग बीच वरती आणि बघू शकता आपला बाप्पा आणि हे आहे ते म्हणजे अलिबाग बीच मित्रांनो. तर इथे
तेरे ही कारण है जीवन सुहाना,
त्यांचे पण मित्रांनो, अलिबाग बीचवरती इथे आरतीची व्यवस्था केलेली आहे. बीचवरती आरती नाही करत, आपल्या गावाला बीचवरती आरती करतात, पण इकडे हे बघू शकता टेबल टाकलेलं आहे, इथे आपण आरती करतोय. वारा पण खूप आहे मित्रांनो. पूर्वी पूर्वी प्रेम सर्वांग सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे बाल कामना पूर्ती. जय देव जय नाकतीत घर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, ऋण दुरुपई चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे बाल कामना. हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम राम राम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, लवकर या.
वरकर थोडीशी
संदीप काढलास ना सगळं?
आरती नाही दादा, आरती तो
मित्रांनो बघू शकता आपला गणपती, आपण बोटीच्या साहाय्याने आतमध्ये विसर्जन करणार आहोत. तर मित्रांनो चला, मी पण जाण्याचा प्रयत्न करतोय आतमध्ये, प्रयत्न नाही चाललोच. तर हा आपला गणपती आहे मित्रांनो, पहिला आपलाच चढवलेला आहे. तर मित्रांनो हा इकडे बघू शकता हा आपला गणपती आहे आणि बाकीचे गणपती बघू शकता किती आहेत आणि इकडे पण गणपती आहेत, म्हणजे दोन्ही साईडला गणपती आहे. तर कशा प्रकारे विसर्जन करतायत ते आपण बघणार आहोत अलिबागमध्ये. हे बघू शकता.
पलटी होशील लाटा तिथं पडला पाण्यात पावताना कुठं पाणी होता.
तर हे बघू शकता. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, पण तुम्हाला सर्वांना घेतो.
मेन तिथं
आणि तिथे
आणि गाणं तिथं लवकर टाकशील चांगला टाकतो
हा हा. तर मित्रांनो कशा प्रकारे गणपती येतात बघू शकता. तर हे आहे म्हणजे अलिबाग बीच मित्रांनो. हे बघा, बोटीच्या साहाय्याने आपण आतमध्ये विसर्जन करणार आहोत. तर मित्रांनो जेवढे विसर्जन होत असतील ना मित्रांनो, गणपती विसर्जनाला आलेलो आणि मित्रांनी आपल्याला काय दिलं बघा, वडापाव. वडापाव सर्वांनी इकडे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना. चला तर मित्रांनो, बघू शकता आपले गणपती कशा प्रकारे विसर्जन करतात मलाही माहिती नाही, पण आता समजेल थोड्याच वेळात की कशा प्रकारे विसर्जन करतात इथे. तर गणपती खूप आहेत, हे बघू शकता, इकडे गणपती आहेत, इकडे गणपती आहेत, पुन्हा इकडे गणपती आहेत आणि इकडे पण नालीवरती पण गणपती आहेत. तर हा आपला गणपती, गणपती बाप्पा मोरया मोरया.
तर मित्रांनो, जे इथे आपले मित्र आहेत नवीन, त्यांनी उड्या मारलेल्या आहेत पाण्यामध्ये आणि ते कशा प्रकारे गणपती विसर्जन करतात ते बघूया. या दोन्ही साईडला उतरलेले आहेत. आपण थोडेसे खोल पाण्यामध्ये आलोय. सर्वात सेफ गणपती विसर्जन होत असेल ना तर अलिबागमध्ये, आणि सर्वात मस्त, नाही प्रदूषणाची भीती, कारण आतमध्ये टाकल्यानंतर प्लास्टरच्या मूर्ती असतात मित्रांनो. प्लास्टरच्या मूर्त्या असल्या कारणाने ते व्यवस्थित वितळत नाही आणि ते किनाऱ्यावरती लागतात. पण हे आपण किनाऱ्यापासून बघू शकतो किती आतमध्ये आलोय, त्यामुळे त्या व्यवस्थित समुद्रामध्ये जातील. आपल्या दादानी मूर्ती उचलले, तो बघू शकता कसा दिसतोय. I am second Tandel. तर मित्रांनो इकडं बघा मस्त थोडंसं पाणी आहे, म्हणजे इथून किनाऱ्यावरती लागणार नाही एवढ्या आता आपण पाण्यात आलेलो आहे. नाहीतर कसं माहिती आहे का, कमरेभर पाण्यामध्ये आपण विसर्जन करतो आणि तिथे बुडण्याची पण भीती असते. पण या अशा विसर्जनामुळे कोणालाही त्रास होणार नाही, कोणत्याही भाविकाला, याची काळजी घेतलेली आहे. इथून पण गणपती आले, बघू शकता. हाय करा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो आपण आता उतरलोय आणि आता पुन्हा गणपती चढवतात. मित्रांनो तुम्ही बहुतेक किनाऱ्यांवरती बघितलं असेल की समुद्रामध्ये विसर्जन केल्यावरती मूर्ती आहेत त्या किनाऱ्यावरती पुन्हा लागतात, पण अलिबागमध्ये तसं नाही होणार, कारण बोटीच्या साहाय्याने आतमध्ये विसर्जन करतात, म्हणजे खोल समुद्रामध्ये. आणि कारण प्लास्टर मातीच्या मूर्त्या असल्या तर त्या वितळून जातात, पण प्लास्टरच्या मूर्त्या असल्या तर वितळत नाही, ते किनाऱ्यावरतीच लागणार. आणि ही एक चांगली संकल्पना आहे अलिबाग नगर परिषदेची. कारण तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर बीचवरती आपण थोडंसं फिरणार आहोत, बघूया गणपती कशा प्रकारे आणले जातात. आपल्याला व्हिडिओ व्यवस्थित शूट करताना आली तरी पण हे बघू शकता असे जे ज्यांचे गणपती असतात ते इथे जे नगर परिषदेने जे नेमून दिलेले आहेत स्वयंसेवक किंवा लाईफ गार्ड्स, ते बोटीच्या साहाय्याने समुद्रामध्ये विसर्जन करतात. तर धन्यवाद लाईफ गार्ड्सचे आणि नगर परिषदेचे. तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो एक माझ्या फोनमध्ये एक छोटीशी व्हिडिओ होती, तेही दाखवतो की कशा प्रकारे बीचवरती किंवा समुद्रामध्ये प्रदूषण होतं ते.
तर चला मित्रांनो, भेटू पुन्हा नव्या व्हिडिओजमध्ये.